कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझा सांगावा जाऊन सांगा त्या भोळ्या शंकराला, माझा सांगावा जाऊन सांगा त्या भोळ्या शंकराला, पार्वतीला घेऊन घरी यावं भजनाला, पार्वतीला घेऊन घरी यावं भजनाला. श्रावण महिना चालू झाला, मुखी हर हर महादेव बोला. श्रावण महिना चालू झाला, मुखी हर हर महादेव बोला, मुखी हर हर महादेव बोला. महादेव पार्वती आज आलेत माझ्या घरी, महादेव पार्वती आज आलेत माझ्या घरी. स्वयंपाक करते शिरापुरी, स्वयंपाक करते शिरापुरी, मुखाने बोला रामकृष्ण हरी, मुखाने बोला रामकृष्ण हरी. माझा सांगावा जाऊन सांगा त्या भोळ्या शंकराला, माझा सांगावा जाऊन सांगा त्या भोळ्या शंकराला, पार्वतीला घेऊन घरी यावं भजनाला, पार्वतीला घेऊन घरी यावं भजनाला. आनंद झाला मला फार, आनंद झाला मला फार. बेलपान दही दूध वाहते महादेवाच्या चरणावर, बेलपान दही दूध वाहते महादेवाच्या चरणावर, वाहते महादेवाच्या चरणावर. एका जनार्दनी महादेव पार्वती आले भजनात, एका जनार्दनी महादेव पार्वती आले भजनात. माझा सांगावा जाऊन सांगा त्या भोळ्या शंकराला, माझा सांगावा जाऊन सांगा त्या भोळ्या शंकराला, पार्वतीला घेऊन घरी यावं भजनाला, पार्वतीला घेऊन घरी आले भजनाला, पार्वतीला घेऊन घरी आले भजनाला. धन्यवाद.